नमस्कार. हल्ली नव्याण्णव टक्के व्यवहार हे ऑनलाईन झाले. अगदी एक रुपयापासून तर लाखभर रुपयांपर्यंत रक्कम आपण मोबाईलवरून समोरच्या व्यक्तीला सहजपणे ट्रान्सफर करू शकतो. कॅश ट्रान्झॅक्शन सत्तर टक्के कमी झालंय. पण असं असलं तरी पगार नगदी स्वरूपात घेणारे अनेक ग्राहक आमच्याकडे गृहकर्जासाठी येत असतात. कुटुंबात चार जण, कुटुंबातील प्रत्येक सदस्य दरमहा पंधरा हजार रुपये कमावतो, म्हणजे कुटुंबात दरमहा साठ हजार रुपये येतात. पण बँकेत मात्र त्याची एंट्रीच नसते. चांगलं उत्पन्न असून देखील त्याचा पुरावा नसतो. मग गृहकर्ज म्हणा किंवा कोणतंही कर्ज, ते मिळायला अनेक अडचणी येतात. सध्या गृहकर्जाचे व्याजदर हे साडेसात ते आठ टक्क्यांच्या आसपास आहेत. पण उत्पन्नाचा कुठलाही पुरावा नसणाऱ्या अनेक ग्राहकांना Saakshi Financial Servicesच्या माध्यमातून घर बांधकामासाठी, घर खरेदीसाठी, प्लॉट खरेदी आणि बांधकामासाठी असं गृहकर्ज उपलब्ध करून देण्यात आलंय. अशा अनेक ग्राहकांचं गृहस्वप्न Saakshi Financial Servicesच्या सहकार्यानं साकार झालंय. पण उत्पन्नाचा पुरावा नाही म्हणून रिस्क वाढते आणि रिस्क वाढते म्हणून व्याजदर वाढतो. गृहकर्जाचा सर्वसाधारण व्याजदर हा साडेसात आठ टक्के असला तरी उत्पन्नाचा पुरावा ज्यांच्याकडे नाही त्यांना तो बारा ते तेरा टक्क्याच्या आसपास आकारला जाऊ शकतो. बर, ज्यांचा पगार रोख स्वरूपात असतो त्यांचा प्रॉव्हिडंट फंड जमा होत नाही, त्यांना फॉर्म नंबर सोळा मिळत नाही, अपॉइंटमेंट लेटर आणि कन्फर्मेशन लेटरचा तर दूर दूरपर्यंत संबंध नसतो. मग अशा वेळी काय करायचं? कॅश सॅलरी असणारे हे ग्राहक असेच उपेक्षित राहणार का? यांना असंच महागडं कर्ज घ्यावं लागणार का? असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. तर अशा ग्राहकांना काही उपाय सांगता येतील. सर्वप्रथम तुम्ही ज्या दुकानात किंवा आस्थापनेत काम करता तेथील मालकाला तुमचा पगार चेकने देण्याची विनंती करा. म्हणजे दरमहा तुम्हाला जो पगार मिळतो त्याची एंट्री बँकेत होईल. काही ठिकाणी दुकानाचे मालक किंवा ते आस्थापनेचे मालक तुम्हाला चेकने पगार द्यायला तयार होणार नाहीत, त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ठीक आहे ना. तुमचा पगार ज्या दिवशी रोखीने होईल त्याच दिवशी तो बँकेमध्ये जमा करत चला आणि गरजेनुसार बँकेमधून तुम्ही खर्च करत चला. U P I, PhonePe, Google Pay या माध्यमातून तुम्ही पैसा खर्च करा.
तुमचं मासिक उत्पन्न तेवढं असल्याचा पुरावा तयार होईल आणि जेव्हा केव्हा तुम्हाला कर्जाची गरज भासेल तेव्हा कर्ज मिळणं सहज आणि सोपं होईल. आता बँकेत पगार दिसत असला तरी प्रॉव्हिडंट फंड नाही, फॉर्म नंबर सोळा नाही, त्यामुळे व्याजदर नॉर्मल पेक्षा थोडासा जास्त असेल, पण तो एकदमच बारा किंवा तेरा टक्के इतका असणार नाही, कारण रिस्क अर्धी कमी झाली. कोणत्याही प्रकारचं कर्ज घेण्यासाठी तसंच तुमच्या आर्थिक भरभराटीसाठी बँकेतले व्यवहार हे तुम्हाला फायदेशीरच ठरणार आहेत, हे लक्षात असू द्या. काही व्यावसायिकांचं देखील असंच आहे. व्यवसाय भरपूर चालत असला तरी बँकेत कुठंच दिसत नाही. त्यांनाही कर्ज घेताना अशाच समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यांच्या बाबतीमध्ये आपण पुढील भागामध्ये बोलू. पण अशाच महत्वाच्या विषयांवर ते चर्चा करण्यासाठी Saakshi Financial Servicesच्या तुम्ही ऑफिसला भेट द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.